ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या अशी मागणी करत शेतकऱ्यांनी हिंगोली सेनगाव महामार्ग रोखत हिंगोली जिल्ह्यात दिलासा देणारा जिल्हा घोषित करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अशा विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी हिंगोली सेनगाव महामार्गावर दोन तास रास्ता रोको केला. महाराष्ट्रातील हिंगोली येथे झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असूनही सरकार याकडे गांभीर्याने पाहत नाही. हिंगोली शेतकऱ्यांनी सेनगाव हिंगोली महामार्गावर दोन तास रस्ता रोको करत सरकारचा निषेध केला. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून सरकारने पिकांच्या नुकसानीची भरपाई द्यावी आणि हिंगोली जिल्हा हा दिलासा देणारा जिल्हा घोषित करावा अशी मागणी त्यांनी केली. या विविध मागण्यांसाठी त्यांनी दोन तास रास्ता रोको हा केला. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
या ठिकाणी चोरून नेण्याचं काम चालू ऊर्जा पेनगंगा कार्यालयाचं. आणि मला वाटतं जवळपास या ठिकाणी नांदेडचे काही या ठिकाणी आमदार खासदार असतील, त्यांच्या कारखान्याला पाणी कसं भेटावं आणि तिथून जमीन कशी वाढावं यांचा हा उद्देश आहे. पण हा उद्देश तुम्ही एकोणीसशे बहात्तर केला साहेब, आता या ठिकाणचा शेतकरी उद्याला नाही. अहो तुम्हाला या ठिकाणचे आमचे रक्ताचे पाठ वाहतील, तुम्हाला सर्व का कोण सोडू. या ठिकाणी आता आम्ही रुमणे लाकडाचे नाही तुम्हाला लोखंडाचे तयार करून घेऊ, पण या ठिकाणचं का भाव देणार नाही. या ठिकाणचे रक्त शेतकऱ्यांच्या रक्ताचे पाठ होतील, पण तुम्हाला पाणी थेंबही नेता येणार नाही. आणि खरं जर पाहिलं तुम्ही आमच्या डोळ्यात धूळ फेकालेत. कयाधू नदी सामान्य नदीमध्ये ओढते. हायकोर्टाचं जजमेंट आहे एकोणीसशे सतराचं की कयाधू नदी सामान्यमध्ये आहे. त्यांना जल परिषदेचा निर्देश येतो दोन हजार सतरा एकोणीसशे सतराचे सॉरी दोन हजार एकोणीसचे, कारण या नदीमधलं पाणी कुठल्या नेता येत नाही आणि पाणी या ठिकाणी तुम्ही जे चोरून नेतात हे तुमच्या स्वप्न कधीही सिद्ध होणार नाहीये. आणि म्हणून तुम्हाला सांगतो मी, तात्काळ जागेवर या, नाहीतर या ठिकाणी सांगतो तुम्हाला, या ठिकाणचे ऊर्जा पेनगंगाचे कार्यकारी येतं यांनी निव्वळ शासनाला फसवण्याचं काम केलंय, त्यांनी चुकीची माहिती दिली. आज पाहिलं तुम्ही त्यांना बोललो, त्यांनी आम्हाला सुद्धा फसवण्याचं काम केलंय. त्यांनी आमच्याकडून चार दिवस घेतले होते, आता त्यांनी आश्वासन दिलंय सोमवारी तुम्हाला आम्ही लेखी माहिती देऊ. आणि निश्चित मग तुम्ही हायकोर्टात सुद्धा आम्ही जाणार आहे आणि रस्त्यावर लढाई सुद्धा करणार आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो यांनी स्वप्नाचे बाळगू नये, हा कयाधू नदीला वळण बंधारा होणार नाहीये. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, हे छोटे ऊर्जा पेनगंगेवाले, मी हे म्हणतो मला माझं घ्या लिहून तुम्हाला कुठे घ्यायचं ते, कारण पाहिला असेल दोन हजार एकवीसचा एक यांनी पत्र काढलंय, कयाधू नदी सपाट आहे आणि कयाधू नदीवर बॅरेज बसत नाही. तर अहो साहेब मला सांगा, तुम्ही चोट्टे म्हणा काय हरकत नाही का? समज हे नरसी आहे, बाजूच्या एखाद्या पैनी गावात चोरी केली ना त्याच्या चोरायला आणि त्याला वाटलं पोट भरलं नाही म्हणून त्या ठिकाणचं सोनं नाणं चोरलं, लाखो रुपये चोरले आणि नरसी चोरी करायला काय आले. या ठिकाणी नरसीचे लोकांना आधीच कळालं चोरी आले तर त्याने मनात घुसू दिलं आणि जेव्हा पाहिलं यांच्या सोनं लुटलं खालं टुलं, तसं यांनी काम केलंय. आधी सांगतात बा काय तुझे बंद बॅरेज बसत नाही आणि मग केलेला मंजूर बॅरेजेस कसा बसला बुवा, म्हणजे याचा अर्थ तुमच्या मनाला तसं होत आहे. तुम्ही नांदेडवाले म्हणता तसं तुम्ही वागता.
मंत्री म्हणतात तसं वागता, पण आता बॅरेज झालाय, पुन्हा आम्हाला विचारता किती बॅरेज बसवायचे. तर या ठिकाणी झालेला एक बॅरेज असतो खरबीवरला, आणि असे पाच बॅरेज बांधल्याशिवाय आणि जर उरलेलं पाणी असेल ते बॅरेजेस कंप्लीट केल्यानंतर न्या, तोपर्यंत या कयाधू नदीला हातही लावू देणार नाही. कयाधू नदीचा तुम्हाला सांगतो या ठिकाणी रक्ताचे थेंब सांडलं, पण कयाधू नदीचा थेंबही सुद्धा बाहेर जाणार नाही हिंगोली तालुक्याच्या. हे तुमच्या सर्व मीडियाच्या समोर या ठिकाणी मी सांगतो. माझ्या जीवाची आहुती देईन, पण या ठिकाणी कयाधू थेंब पाणी बाहेर येऊ देणार नाही, या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. मोठ्या प्रमाणात नाही साहेब, आज शेतकरी पूर्ण कोलबांधून आज शेतकऱ्याचं पूर्णच वाहून गेलेलं आहे. आज ज्या शेतकऱ्यांनी पूर्ण उद्या लेकरं कशी शिकवायची, उद्या शेत रिकामं झाल्यावर बिभरण कसं घ्यायचंय, पाहिलं असं शेतकऱ्यांनी पूर्ण आज तीन महिन्यापूर्वी पूर्ण जे होतं नव्हतं शेतकऱ्याने स्वतःतलं टाकलं, यांनी बँकेचं कर्ज घेतलं, परत सावकाराचं कर्ज घेतलं, मित्रापासून उसने पैसे घेतले आणि ते जमिनीत ओतलेत, आणि आज पूर्ण शेतकरी टोटल आज नेस्त नाबूद झालेला आहे. आणि म्हणून आम्हाला मागणी आहे या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला तात्काळ हेक्टरी पन्नास हजार रुपये मद्दा हेक्टरी पन्नास रुपये द्या. ते साडेपाच हजार नाहीये, साडेपाच हजार म्हणजे तुम्हाला सांगतो आम्ही मसाल्याला सामान पण येत नाहीये. साडेपाच हजार म्हणजे पंचावन्न रुपये गुंठा होते फक्त. साहेब या ठिकाणी शेतकऱ्याला जरा जरा कळते जास्त नाही. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, साहेब या ठिकाणी तुम्ही निवडणुका लागल्या तेव्हा आम्हाला आश्वासन दिलं होतं शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी करू, मग तुम्हाला कर्जमाफी करायची कधी? या ठिकाणी आमच्या बहिणीचं तुम्हाला करंट कपाळ पाहायचंय का? तर तुम्ही या ठिकाणी सरडे आहात म्हणजे तुमची बदलण्याची आवाज आहे का, एवढं म्हणतो मी. कारण तुम्ही या ठिकाणी जर आम्हाला न्याय दिलं या ठिकाणी आम्ही साहेब तुम्हाला तुडवणार नाहीये, पण तुम्हाला सांगतो आमच्या पांढरे रस्त्यांचा फिरू देणार नाही. या ठिकाणचं आमचं सरड कुटार असेल आम्ही बसू, तुम्ही आमच्या अंगावर तुमच्या पन्नास पन्नास लाखाच्या दोन दोन कोटीच्या गाड्या घाला, आम्ही जीव देऊ, पण या ठिकाणी तुम्हाला फिरू देणार नाही. तर आमची आता कॅपिस संपलेले आहे, आमचं आता जीवन जगण्याचं, कारण आम्ही खिशात आमच्या दोरा होता, आम्ही आता आम्ही झाडा लटकणार नाहीये, आता आम्ही आडवे रोड होऊ जोपर्यंत या ठिकाणी हेक्टरी पन्नास हजार रुपये देणार नाहीत, प्रत्येक शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्जमाफी करणार नाहीत, ओला दुष्काळ जाहीर करणार नाहीत, तोपर्यंत थांबणार नाही. या ठिकाणचा पहिला मोर्चा पहिला दिवस आहे, आजपासून हा पहिला टप्पा चालला आहे. परवा दिवशी पुन्हा खामळा या ठिकाणी रस्ता रोको आहे, पुन्हा मंगळवारी डिग्रज या ठिकाणी आहे आणि बुधवारी तुम्हाला सरकार या ठिकाणी आहे. पुन्हा हा टप्पा झाल्यानंतर पुन्हा असे आम्ही जवळपास प्रत्येक जेवढे हिंगोलीच्या सेनगाव आणि हिंगोली तालुक्यात जेवढे मेन मेन रोड असे अडवणार आहेत, आणि नंतर पुन्हा हिंगोली आणि सेनगाव तालुका पूर्ण या ठिकाणी कलेक्टर ऑफिसर धडक घेणार आहे. तुम्हाला साहेब या ठिकाणी हिंगोली आम्ही कुठे फिरू देणार नाहीये, कारण तुम्ही आश्वासन दिलेत, तुम्ही मला लबाड म्हणून आम्ही तुम्हाला या ठिकाणी तुमचे लेबल लावू, आम्ही या ठिकाणी तुमचे पोस्टर लावू, लबाड म्हणून लबाड सरकार पोस्टर लावू, या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो.